राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील शिवस्वराज्य ध्वजाच्या बाजूनं असलेल्या बांधकामाचा प्रश्न उपस्थित झाल्यानं सदर प्रश्नाबाबत कायदेशीर बाबींचा विचार करत जनमत विचारात घेऊन योग्य तो निर्णय घेण्यात आलाय. गावाची शांतता अबाधित राहण्यासाठी सामाजिक सलोखा टिकावा असं आवाहन सरपंच प्रभाकर गाडे यांनी केलं. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील शिवाजी चौकात एकशे अकरा फुटांवर शिवस्वराज्य ध्वज उभारण्यात आलाय. या ध्वजाच्या बाजूनं बांधकाम करावं अशी मागणी काही तरुणांची होती. मात्र सदर बांधकामास एका गटाचा विरोध असल्यानं सदर विषय ग्रामसभेत घेण्यात आला. त्यामुळे ग्रामसभेत मोठा जनसमुदाय उपस्थित होता. मात्र सरपंच गाडेंसह ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी दोन्ही गटाच्या प्रमुखांना विश्वासात घेऊन सामोपचारानं हा विषय मार्गी लावला आहे. त्यामुळे दोन्ही गटांना झालेल्या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त केलं. त्यामुळे वादग्रस्त होणारी ग्रामसभा अखेर खेळीमेळीनं पार पडली. सदर विषयासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जलजीवन मिशन कामाबाबत होणारी दिरंगाई, आरोग्यविषयक उद्भवलेले प्रश्न, गावातील अंतर्गत असलेले रस्ते या सर्वच विषयांवर चर्चा झाली. सदर ग्रामसभेला अनुपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांबाबत ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त करत संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. याचबरोबर जलजीवन मिशन योजनेतील ठेकेदारावर कारवाई करावी असा देखील ठराव या ग्रामसभेनं केला आहे. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच प्रभाकर गाडे होते, तर ग्रामसभेचं कामकाज ग्रामविकास अधिकारी चव्हाण यांनी पाहिलं. सभेस जिल्हा परिषदेचे माजी सदस्य धनराज गाडे, सहाय्यक गटविकास अधिकारी तारडे, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी पवार, रफिक शेख, यमुनाजी आघाव, बाळासाहेब गाडे, अनुराधा मंडलिक, ज्ञानेश्वर आघाव, सलीम शेख, दीपक पवार, राजेंद्र गाडे, अनिल पवार, नितीन गाडे, कुलदीप पवार, आबासाहेब गाडे, केशव तिकोणे आदींसह मोठा जनसमुदाय उपस्थित होता. सभास्थळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला.
शिवमबाईंनी परवानगीविषयी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, परंतु त्यांचं जे मत आहे ते पण योग्य आहे. परंतु आपल्या गावामध्ये जो सामाजिक सलोखा जो आहे ते राहण्यासाठी आपल्या सर्व गावाची जबाबदारी का आपण सर्व एका विचाराने जरी काही कायदेशीर बाबी जरी असल्या तरी त्या थोड्या बाजूला ठेवून आपल्या सगळ्यांचा जनमत घेऊन सगळ्यांचा विचार करून एकत्रित बसून योग्य प्रकारे निर्णय होणं हे गरजेचं आहे. त्या संदर्भामध्ये थोड्याफार चर्चा पण झाल्या. पाठीमागच्या वेळेससुद्धा एक दोन वेळेस या ठिकाणी येऊन स्वतः पी आय साहेबांनी सुद्धा माग येऊन पाहणी केली आणि काही थोड्या गाईडलाईन दिल्या, अशा पद्धतीने तुम्ही करा, बाकीच्या वादामध्ये जाण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र येऊन निर्णय घ्या असं सुद्धा पी आय साहेबांनी सांगितलं. त्या संदर्भामध्ये तंटामुक्तीचे अध्यक्ष यांनी सुद्धा प्रयत्न केले, थोडे जे सामाजिक कार्यकर्ते असते गावातले त्यांनी पण प्रयत्न केले, सरपंच या नात्याने मी सुद्धा काही प्रयत्न केले, परंतु काही प्रयत्न जरी समोर तुमच्या पुढे आले नसले परंतु त्यांच्या गाठीभेटी घेऊन त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहे. आणि हा जो प्रश्न जो आहे हा जवळजवळ सुटण्याच्या मार्गावर आहे आणि त्याच्यासाठी मग सर्वच आहे. आता काय असतं या ठिकाणी, याचं नाव घेतलं माझं नाव नाही घेतलं म्हणून तुम्ही थोडं वेगळं करायचं असं काही नाही. आमची कमिटी असेल, सलीमभाई असतील, नवाजभाई असतील, राजू भोंते असतील, सगळ्यांनी असं एकमेकाची चर्चा करायची, इमुभाई असतील, यांच्या पण पण कानापर्यंत काही गेलेलं आहे. आता काही गोष्टी सांगितल्या असं करा, काही सांगितलं तसं करा, परंतु जवळजवळ जे मिटण्याच्या मार्गावर आलेलं आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे या बाकीच्या खोलामध्ये न जाता बरं का गावाचा सलोखा राहण्यासाठी आता हे थोडंसं जुळून आलेलं आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यांना माझी एक विनंती आहे की आपण जुळून घ्यावा. आणि थोडं इमुभाई पण मी तुम्हाला सांगतो, तुमचं पण मत बरोबर आहे, तुम्ही योग्य बोलू राहिले, तुम्ही काय चुकी बोलू राहिले नाही, किंवा बाकीचे जे बोलत असतील त्यांच्या पण भावना थोड्या वेगळ्या आहे. या सगळ्याची कदर इमुभाई तुम्ही करावा. आता थोडं राहिलेलं आहे जे ठरलेलं आहे थोडंफार, जरी तुम्ही तिथं असताल त्या मीटिंगमध्ये किंवा नसताल, जरी आपला प्रतिनिधी म्हणून जरी कुणी असेल तरी त्यांनी जी सूचना केली असेल किंवा सलीमभाईनं केली असेल किंवा ताजूभाईनं केली असेल किंवा नवाजभाईनं केली असेल किंवा राजू भाऊनं सांगितलं असेल, निलेश भाऊनं सांगितलं असेल, अशा सगळ्यांची त्यांची चर्चा, तन्वीर डॉक्टर असतील यांनी सगळ्यांची अशी चर्चा झाली, आमचे सदस्य अभिभाई असतील, असे बरेच सलीमभाई असतील, सगळ्यांची अशा साधक बाधक चर्चा झाली. तर माझ्या माहितीप्रमाणे जे सकाळी पी आय साहेब आले त्या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं का साहेब आमचं असं अशा अशा पद्धतीने ठरलेलं आहे, परंतु आता त्यात काय आहे माहिती आहे का, दोन तीन जणांना ते थोडं मान्य नाही. पण माझं मत असं आहे, मी विनंती करतो गावाच्या वतीने आणि सरपंचच्या नात्याने का जो प्रश्न जो ठरलेला आहे त्या पद्धतीने करावा, हा प्रश्न जो आहे ते मार्गी काढावा. अशी.
ग्रामसभा आमची तशी पाहिली गेली तर एक मेची ग्रामसभा होती, तर काही कारणास्तव पुढं ढकलण्यात आली आणि आज त्या ठिकाणी ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आदरणीय लोकनियुक्त सरपंच प्रभाकर आप्पा गाडे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आमचे सचिव चव्हाण भाऊसाहेब हे उपस्थित होते. त्याचबरोबर व्हिडिओ आपले तायडे हे या ठिकाणी उपस्थित होते. आणि विशेष मुद्दा हा होता का गेल्या काही दिवसापासून वादाचा मुद्दा जो ठरत होता बारागाव नांदूरमध्ये ध्वज, स्वराज्य ध्वजाचा, तर या ध्वजासाठी विरोध त्या ठिकाणी होत होता. पण चार लोक त्या समाजाचे, चार लोक आपल्या समाजाचे त्या ठिकाणी बसून आम्ही त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी काढला. आणि विशेष मुद्दा तो असल्याने सर्व आज सर्व धर्माचे लोक, अठरा पगड जातीचे लोक आज गावात मोठ्या बहुसंख्येने त्या ठिकाणी जमले. आणि शेवटचा मुद्दा आल्यानंतर त्या ठिकाणी मी सूचना त्या ठिकाणी मांडली. बैठकीत जो निर्णय त्या ठिकाणी झाला, जो वाटा करायचा तीन बाय तीनचा, तर सर्वांनी त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे आपले इम्रानभाई देशमुख असतील, त्यांनी त्या ठिकाणी मान्य केलं आणि सर्व समाजाने त्या ठिकाणी अनुमोदन त्या ठिकाणी देण्याचं काम केलं. त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज कामाला सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. ह्यो ध्वज आम्ही लोक वर्गणीतून सर्व लोकसहभागातून किमान त्याची उंची एकशे अकरा फूट त्या ठिकाणी उंची आहे आणि त्याचं जे ध्वजाचं कापड आहे त्याची किमान किंमत पंच्याहत्तर हजार रुपयाच्या फक्त ध्वजाची किंमत आहे. असं ह्यो ध्वज आमच्या सर्व हिंदू ग्रुप तरुणांनी, कुलदीप भाऊ पवार असतील, योगेश भाऊ गाडे असतील, निखिल भाऊ कोकडे असतील, सर्वच शरद भाऊ पवार असतील, सर्वच आता नितीन गाडे असतील, सर्वच यमनाजी भाऊ आगाव असतील, त्यांनी ट्रेनचं सहकार्य त्या ठिकाणी केलं. आमच्या ग्रामपंचायत सदस्य अनुराधाताई मंडलिक यांनी त्या ठिकाणी मोठी देणगी देण्याचं काम केलं. सर्वच गावातील अध्यक्ष तंटामुक्तीचे शिवाजीराजे पवार असतील, यांनी या ठिकाणी मोठं सहकार्य या ठिकाणी केलं. कैलासराव पवार असतील, सर्वच माझे नेते मंडळी असतील, मित्रपरिवार असतील आणि या ध्वजाचा आज पिढा त्या ठिकाणी सुटण्याचं काम झालेलं आहे. ह्यो आनंद मला या ठिकाणी वाटतो आणि ग्रामसभा खेळीमेळीत संपन्न झालेली आहे.
स्वराज ध्वज.
त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कमिटी नाही. आमच्या सर्व ग्रामस्थ बारागाव नांदूर ग्रामस्थ कमिटी त्या ठिकाणी.
सगळे ग्रामस्थ कमिटी.
S Nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.